हा इथे येते त्या मग मी देतो.
पैलवानांसाठी अजून एक खुशखबर आहे. हिंदू गर्जना प्रतिष्ठान युथ असोसिएशन आणि पुनीत बालन ग्रुप आणि शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या सहकार्यानं महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ, भारतीय शैली कुस्ती संघटना महाराष्ट्र राज्य, पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघ आणि पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाच्या मान्य
दोन दोन ब्ल्यू ब्ल्यू परत दोन सहा.
ए गोळ्या क्या गेलं गोळ्या नाही.
एस पी कॉलेजच्या ग्राउंडवरती संपन्न होणार आहे. खुल्या गटाला थार गाडी, चांदीची गदानी दोन लाख एकावन्न हजाराचं बक्षीस आहे. इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूमचे अनिकेत राऊत, खाशाबा गायकवाड कुस्ती संकुल विजय. पृथ्वीराज कोंडे लाल कास्टूम, ओंकार कांबळे निळा कास्टूम. चला
आले आले आताशी आले. काय चाललंय? नाही काय
चहा घ्यायचे
काय काय अगं तुला तर आवडा का इथं गेला पटापटा तिथं थांबलाय तिथं घे की तिथं आता
चौऱ्याहत्तर किलो खुर्ची कुस्ती आदित्य दुबे शिवराम.
थांबलाय.
एक रिकामा ग्लास द्या. हा, एक भरून द्या.
हा
एक भरून द्या आणि एक रिकामा द्या.
आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. आपला पट्टा एवढा मोठा झालेला पाहिला आणि त्यांच्यासोबत फोटो काढणं हे क्षण दुर्मिळ असतात. ते माऊल्याबा कटकेंना लाभलेले आहेत आणि त्यांच्या वस्तादांनाही लाभलेले आहेत.
तुला त्याच्या नावाने काय की बाबा. हा द्या ना. आम्ही हे खायलाच नाही. त्यांना एक देतो. तू छापायला ना?
द्या ना एक, द्या ना चहा.
हा तिकडे जाय.
एक द्या ना ग्लास.
शबास, सुंदर भारंदाज भारंदाज.
दे इकडे, मी देतो परत.
आणि इकडं संपलेल्या कुस्तीमध्ये
हा काय अगं पटापटा घ्याय ग बाबा गप्प.
माती आकडा उकरणारे भैया पावडा लेके आओ,
त्याच्यामुळे सगळं हे झालं ते दुकानात.
तो वर ठेवा ना, खाली पडलेले दुसऱ्यांना उपयोगी येतील की.
काय वाटतं
मिट्टी जम चुकी है. श्री कृष्ण राऊत हनुमान आखाडा दुसरा पुकार. रोहन उंदरे शिवराम दादा तले.
काढा.
आणि या स्पर्धेसाठी राजू शेठ भिंताडे यांच्याकडून या स्पर्धेसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आहे.
काय म्हणणार काय म्हणणार?
राजू शेठ भिंताडे आपला पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाच्या वतीनं मनापासून धन्यवाद. पुढची कुस्ती लावण्यासाठी आपण माती आखाड्यावरती यायचंय.
जाऊ दे मग वीस सेकंद.
ए खुश
आदित्य दुबे लाल पट्टी, निलेश शिवतरे हनुमान आखाडा निळा पट्टी तयार.
ए दोघ
हा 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 आता हा
दोन अटीतटीच्या लढती चालू आहेत.
ब्ल्यू वन
गादी विभागामध्ये एक प्रेक्षणीय कुस्ती चालली आहे.
ब्ल्यू वन
शिवरामदादा तले विरुद्ध हनुमान आखाडा आणि माती आखाड्यावरती सुद्धा कुस्ती चालली आहे. हनुमान आखाडा विरुद्ध शिवरामदादा तले अशा दोन्हीकडे प्रेक्षणीय लढती सुरू आहे. शबास, पटार लागण्याचा प्रयत्न होता इकडं राऊतचा, तो धुडकावलेला उतरेना.
रेडला अटेन्शन करा.
नाही चालू दे.
रेडला रेडला अटेन्शन करा रेड. झालं अर्धा अर्धा मिनिट झालं. काय होणार आता?
मार्केट यार्डचे प्रसिद्ध आडतदार वस्ताद मनोज शेठ वाडकर आणि बापूभाऊ बोरकर आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं हार्दिक स्वागत आहे.
काहीच नाही केलं सहाव्या मिनिट.
वेळेनं आणि नियमानं बांधलेली कुस्ती आहे.
दोन ब्लू. ए पाय बाहेर नाही घ्यायचा बरोबर आहे. चार.